कोकण, जिथे समुद्राच्या लाटांमध्ये शांतता आहे आणि निसर्गाच्या कुशीत माणूस आपोआप हरवून जातो. आज आपण आलो आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीपासून तेरा किलोमीटर अंतरावर असलेल्या कर्दे समुद्रकिनाऱ्यावर. या शांत हिरवळीच्या सान्निध्यात दडलेला एक मनमोहक रिसॉर्ट, सनब्लिस रिसॉर्ट, कर्दे, दापोली. समुद्राच्या अगदी जवळ हिरवळीने वेढलेले सनब्लिस रिसॉर्ट म्हणजे आराम आणि निसर्ग यांचा सुंदर संगम. शहराच्या गोंगाटापासून दूर इथे तुम्हाला मिळते फक्त शांतता आणि निवांतपणा. सन ब्लिस रिसॉर्टचा परिसर नारळ, सुपारी, आंबा, फणस, काजूची झाडे आणि हिरवळीने वेढलेला आहे. सन ब्लिस रिसॉर्टमध्ये येणाऱ्या पर्यटकांना इथला निसर्ग इतका भावतो की सकाळ संध्याकाळ योगासने करण्यात ते सहज गुंतून जातात. निवांत वातावरणात मनशांती देणारा योग, तर रात्री कराओके आणि कॅम्प फायरसह मजामस्तीचा खास अनुभव इथे पर्यटकांना घेता येतो. या परिसरातले पक्षी जीवनही समृद्ध आहे. सकाळच्या वेळेस सागरी पक्षी, बगळे, चिमण्या, बुलबुल यांचा किलबिलाट कानावर पडतो, जो निसर्गप्रेमी आणि फोटोग्राफरसाठी खास आकर्षण ठरतो. रिसॉर्टच्या अगदी समोर किनाऱ्यावरील सुरूच्या झाडावर व्हाईट नेक सी ईगलने घरटं बांधलं होतं. त्या घरट्यात दोन अंडी आणि त्यांची काळजी घेणारी आई गरुड. निसर्गाचं हे दुर्मिळ आणि थक्क करणारे दृश्य खरंच पाहण्यासारखं होतं. या रिसॉर्टची खास ओळख म्हणजे पाईन वृक्षांच्या ताज्या सुगंधाने भारलेली उबदार व स्वागतशील लाकडी लक्झरियस कॉटेजेस. स्वच्छ, प्रशस्त आणि निसर्गाशी एकरूप असलेली रचना कुटुंब, कपल्स किंवा मित्रांच्या ट्रिपसाठी अगदी परफेक्ट स्टेकेशन.
रिसॉर्टमध्ये sea view infinity स्विमिंग पूल, मुलांसाठी प्ले एरिया आणि निवांत बसण्यासाठी खुली जागा उपलब्ध आहे. सनब्लिस म्हणजे मोठ्यांसाठी आराम आणि मुलांसाठी धमाल.
सनब्लिस रिसॉर्टमध्ये स्वतःचे इन-हाऊस किचन उपलब्ध असून येथे स्वच्छता, गुणवत्ता आणि घरगुती चव यांना विशेष प्राधान्य दिले जाते.
कोकणात आलोय तर जेवण खासच असणार. इथे मिळतं स्वादिष्ट कोकणी आणि घरगुती जेवण. स्थानिक भंडारी पद्धतीने बनवलेले ताजं सी फूड, बिरड्याची आणि कच्च्या काजूची उसळ, तांदळाची भाकरी, मोदक, पुरणपोळी, घावन, कोंबडी वडे म्हणजे इथली खासियत. इथले जेवण चवीपुरते मर्यादित न राहता मनाला समाधान देणारा हा अनुभव कायम स्मरणात राहतो.
या रिसॉर्टचा डायनिंग हॉल प्रशस्त, स्वच्छ आणि लाकडी इंटिरियरमुळे उबदार व आरामदायी वातावरण देणारा आहे. कुटुंबाने एकत्र बसून निवांत जेवणाचा आनंद घेण्यासाठी ही जागा अतिशय योग्य आहे. सनब्लिस रिसॉर्ट हे फक्त राहण्यासाठीच नाही, तर भटकंतीसाठीही उत्तम ठिकाण आहे. येथून जवळच आहेत अनेक पर्यटन स्थळे.
जसे लाडघर येथील रेड सी म्हणजेच तामसतीर्थ, मुरुड बीच, आंजर्ले येथील गणपती मंदिर आणि लाईट हाऊस, भरसमुद्रात असलेला सुवर्णदुर्ग किल्ला,
केळशीचे महालक्ष्मी मंदिर, वाळूचा डोंगर,
बुरोंडी येथील परशुराम भूमी, निसर्गरम्य परिसरात असलेले श्री केशवराज मंदिर ही ठिकाणे बघण्यासारखी आहेत.
दापोली शहरातील बाजारपेठ हापूस आंबा, काजू यासह इतर कोकणी मेवा खरेदीसाठी प्रसिद्ध आहे. कोकणाच्या शांत, स्वच्छ आणि निसर्गरम्य वातावरणात कुटुंबासोबत दोन तीन दिवस निवांत वेळ घालवण्यासाठी बीच रिसॉर्टच्या जर तुम्ही शोधात असाल तर सनब्लिस रिसॉर्ट म्हणजे नक्कीच एक उत्तम पर्याय आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कोकणातील अशाच सुंदर ठिकाणांसाठी Mahaparyatan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मग वाट कसली पाहताय? ठरवा तुमचा परफेक्ट कोकण ट्रॅव्हल प्लॅन, तोही सनब्लिस रिसॉर्ट सोबत.